सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामधील धामणेर ग्रामपंचायतीस मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानांतर्गत सिने अभिनेते भाऊ कदम यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी खास विनोदी शैलीमध्ये अभियानाचे महत्त्व आणि गरज ग्रामस्थांना पटवून दिली. संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान स्पर्धेत धामणेर गाव महाराष्ट्रात प्रथम आलेले गाव आहे. त्यामुळे मुख्यमंत्री समृद्ध अभियान स्पर्धेसाठी ग्रामपंचायत अंतर्गत 100 गुण मिळवण्यासाठी केलेल्या तयारीची पाहणी सिने अभिनेते भाऊ कदम यांनी केली. यामध्ये वृक्ष लागवड, पंतप्रधान आवास योजना, CCTV कॅमेरे, ओल्या कचऱ्यापासून खतनिर्मिती, कंपोस्ट खत निर्मिती याची पाहणी केली. त्यांनी गावकऱ्यांच्या बरोबर पारावर बसून गप्पा मारल्या. सिने अभिनेते भाऊ कदम यांनी अभियानाचे महत्त्व ग्रामस्थांना पटवून दिले. खराटा हातामध्ये घेऊन ग्रामस्थांच्या बरोबर रस्ते स्वच्छ करण्यामध्ये सुद्धा ते सहभागी झाले होते. ग्रामस्थांनी एकजुटीने राहून काम कसे करावे याची सविस्तर माहिती दिली. यावेळी कामाची माहिती राज्य लेखा समितीचे माजी अध्यक्ष व माजी सरपंच शहाजीराव क्षीरसागर यांनी दिली. गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, सरपंच चंद्रकांत उबाळे, उपसरपंच प्रवीण क्षीरसागर, ग्रामसेवक प्रशांत फडतरे आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.
कंपोस्ट खत कसं तयार करायचं ते बघा. काय करायचं, आपल्या घरातला कचरा असतो, ओला सुका सगळा ह्याच्यात टाकायचा या ड्रममध्ये. आणि नंतर हे सगळं हे हे द्या, हे बघा, हा कचरा आहे बघा, भाजी ओला ओला कचरा हे बघा टाकला, हे असं टाकायचं, बरोबर. हे सगळं जे काय घरात आहे कचरा ह्याच्यात टाकून द्या. नंतर हे खत
ते
हा हे हे नंतर वरून असं टाकायचं. नंतर हे किती दिवस पण ठेवायचं?
त्यानंतर त्यामध्ये कॅटलिस्ट एक चमचा, एक चमचा.
अच्छा, हे एक चमचा टाकायचं.
काय ते?
कॅटलिस्ट.
ते बोल भाऊ, कॅटलिस्ट.
कॅटलिस्ट म्हणून आहे ते एक चमचा टाकायचं,
एक चमचा टाका. त्यानंतर हे स्प्रे.
बरोबर. हा स्प्रे कसा?